लाडक्या बहीण योजनेमध्ये महाराष्ट्रातील किती लाडक्या बहिणींना आतापर्यंत किती पैसे या ठिकाणी मिळालेले आहेत हे आपल्याला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी बघायचं आहे. बघा, हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे की या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की जी सरकारनं जी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे, दर महिन्याला या ठिकाणी सरकार 1500 रुपये देत आहे आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनापासून त्यांनी सांगितल्याप्रमाणे ते 2100 रुपये देणार आहेत. पण हा प्रश्न आहे की सर, आतापर्यंत नेमकं किती माता भगिनींना पैसे मिळालेले आहेत आणि कोणाकोणाच्या खात्यामध्ये पैसे गेलेले आहेत हे सुद्धा आपल्याला ठिकाणी बघणं गरजेचं आहे. सन्माननीय बघा या ठिकाणी आदिती तटकरे मॅडम असतील, या महिला व बाल विकास खात्याच्या या ठिकाणी मंत्री आहेत, मग त्यांच्या माध्यमातून आणि इकून तिकून या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर ही योजनेच्या संदर्भात तुम्हाला अनेक माहिती या ठिकाणी पाहायला मिळते. पण ही माहिती बघत असताना अनेक माता भगिनींना अशा प्रकारचा मेसेज या ठिकाणी येणं सुरू झालेला आहे. हा 24 तारखेचा मेसेज आहे. बघा, अनेक माता भगिनींच्या खात्यामध्ये या ठिकाणी सरकारच्या वतीनं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे सुद्धा येत आहेत. पण आतापर्यंत नेमकं किती योजनेमध्ये या ठिकाणी बघा, आता जर तुम्ही बघितलं असेल तर डिसेंबर महिन्यामध्ये म्हणजे सध्याचा जो चालू महिना आहे या महिन्यामध्ये सरकारच्या वतीने आलेली माहिती अशी आहे की 2.46 कोटी म्हणजे 2 कोटी 46 लाख महिलांना आतापर्यंत डिसेंबरचा, आता हे फक्त एक डिसेंबरचं त्यांनी सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणींना 3689 कोटी रुपये या ठिकाणी डिसेंबरचा हप्ता या ठिकाणी दिलेले आहेत. लक्षात ठेवा त्यांनी काय सांगितलेलं आहे. मग तुम्ही या 2 कोटी 46 लाख या महिला भगिनीमध्ये तुम्ही आहात का हे तुम्हाला तुमच्या त्या पैसे आल्याच्या नंतर तुम्हाला सुद्धा समजलं असेल. सरकारनं सांगितलेलं आहे की बघा की 2 कोटी म्हणजे 46 लाख ज्या काही माता भगिनी आहेत आतापर्यंत एवढ्यांचे फॉर्म, आता फॉर्म तसे अनेक माता भगिनींनी भरले होते बरं का, ही गोष्ट लक्षात ठेवा. तुम्ही मला सर सरकारनं तर तेव्हा सांगितलं होतं 2 कोटी 42 लाख वगैरे वगैरे. इथं पात्र माता भगिनींबद्दल आपण बोलायला लागलो की ज्यांचे ज्यांचे फॉर्म पात्र झालेले आहेत म्हणजे अप्रूव्ह झाले आणि पात्र झालेले आहेत अशा माता भगिनींना ज्यांना ज्यांना पैसे आले असतील तर सरकारनं सांगितलेलं आहे की डिसेंबरमध्ये म्हणजे जो डिसेंबरचा जो तुम्हाला या ठिकाणी जो सरकार या ठिकाणी तुम्हाला बघितलं असेल तर 6वा हप्ता या ठिकाणी सरकार देत आहे, तर त्यांच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलेलं आहे की डिसेंबरमध्ये 2 कोटी 46 लाख महिलांच्या खात्यावरती डिसेंबरचा एक हप्ता 3 कोटी 3689 कोटी या ठिकाणी पाठवलेला आहे. आणि जर तुम्ही बघितलं असेल तर ऑक्टोबरमध्ये हा जो या ठिकाणी लाडक्या बहिणीचा जो जे ज्यांनी पात्र फॉर्म झाले होते लाडक्या बहिणींचं तर 2 कोटी 34 लाख होते. म्हणजे इथं सरळ सरळ जर तुम्ही बघितलं तर 12 लाख फॉर्म हे या ठिकाणी नंतर पात्र करण्यात आलेले आहेत. जर तुम्ही बघितलं तर 2.46 कोटी आणि सुरुवातीचे होते 2.34 कोटी, म्हणजे जर जवळपास जर बघितलं तुम्ही तर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते जवळपास एक 12 लाख जवळपास फॉर्म एक्स्ट्रा या ठिकाणी ऑक्टोबरमध्ये लाडक्या बहिणीचे या ठिकाणी अप्रूव्ह झालेले आहेत असं या ठिकाणी सरकारच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे. आणि संपूर्ण जर तुम्ही बघितलं म्हणजे जुलै महिन्यापासून ज्या ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे येत आहेत त्यांनी जर बघितलं तर 21,600 कोटी रुपये, हा लक्षात ठेवा. म्हणजे कधीपासून आहे तर ही जी तारीख त्यांनी दिलेली आहे ही जुलैपासून. हा बघा, आता जुलैपासून मग आता काही माता भगिनींच्या खात्यावर 1,500 गेले, काहींच्या 3,000 गेले, काहींच्या 4,500 गेले, काहींच्या 6,000 गेले, काहींच्या 7,500 आले असतील, तर काहींना गॅसचे एक्स्ट्रा पैसे आलेले आहेत, म्हणजे एक्स्ट्रा म्हणजे ते गॅस सबसिडीचे आलेले आहेत. तर असं जर एक विचार केला तर आतापर्यंत टोटल जर त्यांनी केलं तर 21 कोटी म्हणजे 21,600 कोटी यांनी माता भगिनींच्या खात्यावरती या ठिकाणी सरकारनं पैसे टाकलेले आहेत. असं या ठिकाणी ही नवीन माहिती सरकारच्या वतीनं या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते. म्हणजे लाडक्या बहीण योजनेचे किती तुम्हाला पैसे आले तर तुमच्या खात्यावर हे पैसे आलेले आहेत का, एवढं मात्र तुम्ही नक्कीच बघा. आणि ज्यांना ज्यांना या ठिकाणी पैसे आले नसतील त्यांनी काळजी करू नका, लगेच सरकारच्या वतीनं या ठिकाणी तुम्ही बघू शकता की <clears throat> नवीन फॉर्म सुद्धा सुरू होत आहेत. एवढं मात्र तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. नवीन सरकारनं सांगितलेलं आहे, त्या दिवशी महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे बोलून गेल्या की जेव्हा आम्ही मंत्रिमंडळ बैठकीमध्ये बसू तेव्हा आम्ही विचार करू, त्याच्यावर आम्ही निर्णय घेऊ की नवीन फॉर्म कधी चालू करायचे आहेत. म्हणजे नवीन माता भगिनींना या ठिकाणी जे फॉर्म मिळणार आहेत हे फॉर्म कधी, म्हणजे त्यांना फॉर्म भरता आले पाहिजे ना. काही माता भगिनींनी अजून फॉर्म या ठिकाणी भरलेले नाहीत, त्यांना काही कारणामुळं किंवा काही त्यांच्या आपण काय म्हणतो कागदपत्र नव्हते वगैरे वगैरे अशा बऱ्याच गोष्टी होत्या. मग बऱ्याच गोष्टीमुळे त्यांना फॉर्म फिलअप करता आला नाही, फॉर्म भरता आला नाही. पण अशा लाडक्या भगिनींना सुद्धा या ठिकाणी फॉर्म भरायची संधी त्या ठिकाणी नक्कीच मिळेल अशी आपण सरकारलाही विनंती करूया आणि सर्वांना त्या ठिकाणी काय झाली पाहिजे ती संधी मिळाली पाहिजे असं या ठिकाणी आपण सरकारला सांगूया. आणि जे अनेक माता भगिनींचं म्हणणं आहे की सर 2100 रुपये सांगितले होते, मग 1500 रुपये काय येत आहेत, तर त्याचाही तुम्हाला सांगतो की अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये या 2100 रुपयावरती निर्णय होणार आहे आणि हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी हे मिळणार आहेत. त्यामुळं ज्यांचे ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झाले असतील, ज्यांच्या ज्यांच्या खात्यावर पैसे आले नसतील त्यांना आजची किती तारीख आहे बघा, तुम्ही बघू शकता. असे तुमचे फॉर्म अप्रूव्ह झाले असतील तर आजची तारीख आहे या ठिकाणी 29, म्हणजे अजून 30, 31 2 दिवस तुम्हाला नक्कीच वाट बघायची आहे. 2 दिवसामध्ये तुम्ही येथे एकाच घरातून किती जणी अर्ज करू शकता. तसं तर काही आता इथं नवीन काही अटी आल्या नाहीत माताई, त्यामुळे काही टेन्शन घेऊ नका. ओके, चला, नवीन तुम्हाला कुठेतरी ऐकायला मिळालं होतं की दोघंच जणी फॉर्म भरू शकतात. ओके, फक्त एकच अविवाहित महिला भरू शकते, ही पहिलीच अट होती हा, की एका घरामधली एक अविवाहित महिला या ठिकाणी फॉर्म भरू शकते, अशी पहिली अट होती. तुम्हाला मी ती अट पण दाखवतो बघा, म्हणजे तुमच्या लगेच लक्षात येईल. बघा इथं सरळ सांगितलेलं आहे त्यांनी की एका घरातील एकच, बघा सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा योजनेचा फॉर्म भरता येते. म्हणजे बिना लग्नाची जर मुलगी असेल एखादी तर तिला एकीला फॉर्म भरता येते, पण अशा घरातल्या किती महिला असं काही याच्यामध्ये काही सांगितलेलं नाहीये. चला आपण थांबूया. बघा ज्यांना कोणाला ही अंगणवाडीची टेस्ट सिरीज घ्यायची असेल त्यांनी नक्कीच ही टेस्ट सिरीज घ्या. आज रेल्वे भरतीचा आपण लेक्चर घेणार आहोत बरोबर त्या ठिकाणी सायंकाळी 9 वाजता. सर्वांनी त्या लेक्चरला जॉईन व्हा. ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला असेल ही टेस्ट सिरीज घ्या, 99 रुपयामध्ये आहे.
ही बॅच सुद्धा आहे आपली 299मध्ये आणि त्याच्यानंतर सर्वसमावेशक बॅच आहे महाराष्ट्रातील कोणत्याही एक्झामसाठी 999मध्ये. चला, कृपया सर्वांनी एकदा लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त माता भगिनींपर्यंत पोहोचू द्या, कारण त्यांनाही कळू द्या की नेमकं लाडक्या बहीण योजनेचे काय आहे, तर अपडेट काय आहे, कुठपर्यंत माहिती आलेली आहे. ओके, thank you, धन्यवाद.